नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं वंदना फॅशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा क्लास सुरू केलेला आहे. तर आपल्या त्या अगोदर दोन दिवस झालेला आहे क्लासचे. तर आजचा आपला तिसरा दिवस आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला घर बसल्या शिवण का क्लास शिकण्याची खूप इच्छा असेल तर तर तुम्ही स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवू शक शकणार. अशा पद्धतीने आपली पेपर कटिंग आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. तर तर आपण क्लासच्या पहिल्या दिवशी तीस साईजचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं हे बघितलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीस साईजची पेपर बाही कटिंग कशा पद्धतीने काढायची हे पण आपण बघितलं होतं. तर आजचा आपला आहे तिसरा दिवस. तर आपण आज बघणार आहोत बत्तीस साईजचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणी, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणी, त्या पेपर पॅटर्न कट करे करण्या अगोदर आपल्याला जी ब्लाऊजची मापं असतात ती मापं मापं घेणं गरजेचं असतं. तर त्या त्या आधी मी इथं जे मापं असतात ते लिहून घेतलेले आहेत. तर इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा, छाती आहे बत्तीस, कमर सव्वीस, बाही उंची साडेचार, दंडघेर आहे दहा इंचाचा, मागचा गळा दहा इंचाचा, पुढचा गळा आहे सहा इंचाचा. तर आपण नेहमीप्रमाणे पूर्ण उंचीमध्ये एक इंच मिळवतो आणि प्रिन्सेस कटच्या फ्रंट पार्टमध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचे असतात. तर इथं आपण आधी जो बॅक पार्ट असतो तो कट करणार आहोत, म्हणजेच मागची बाजू ती कट करणार आहोत ब्लाऊजची. नंतर आपण जो फ्रंट पार्ट आहे तो कट करणार आहोत. तर मी चला अगोदर आपण पूर्ण उंची घेऊया. इथं पूर्ण उंची आहे साडेतेरा, तर मी त्यामध्ये एक इंच मिळवणार आहे, तर साडेचौदा पूर्ण उंची घेणार आहे. तर बघू शकता इथं मी एक पेपर घेतला आहे, कार्डशीट पेपर. तुम्ही पण साधे पेपरावर पण पॅटर्न काढू शकता. तर इथे मी अगोदर उंची घेते साडेचौदा. तर हे बघा आपली पूर्ण उंची झालेली आहे साडेचौदा. त्यानंतर समोरील बाजूने पण साडेचौदा मार्क करून घ्यायचं आहे, जेणे की आपली ही रेष सरळ येईल त्यासाठी आपल्याला समोरील बाजूने पण साडेचौदा मार्क करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर डीप गळा असल्यामुळे मी सव्वा पाच इंच शोल्डर घेणार आहे. खालच्या साईडने पण शोल्डर सव्वा पाच इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच.
तीस साईजला आपण मोंडा घेतलेला होता सव्वा पाच इंच, तर इथे मोंडा घेणार आहोत साडेपाच इंच. तर बघू शकता इथं आपण साडेपाच इंच मोंड्या मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीची घडी. तर आपली बत्तीस साईजची छाती आहे, तर बत्तीसचा चौथा भाग करायचा आहे आठ इंच, त्यामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर आपली पूर्ण छातीची घडी होणार आहे साडेनऊ इंच. तर इथे आपल्याला साडेनऊ इंच मार्किंग करायचं आहे. त्या अगोदर आपण सेम ह्या बाजू समोरील बाजू साडेपाचवर मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे ही रेष आपली सरळ येईल. तर अशी ही रेष ओढून घ्यायची अगोदर आणि ते आपल्याला जी घडी असते छातीची ती घडी टाकायची आहे. इथं आपण साडेनऊ इंच इथं मार्किंग करू, म्हणजेच आठ इंच आपलं जो छातीचा चौथा भाग तो आठ इंच आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन. तर त्यानंतर आपल्याला मोंडा घ्यायचा आहे, मागील मोंडा दीड इंचाचा, आणि आकार देऊन घ्यायचा आहे मोंड्याला. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला सहज जमेल. हे बघा अशा प्रकारे हे तुम्ही ह्या साईडने असं पेपराची बाजू बदलून असा आकार देऊ शकता. तर आपल्या मोंड्याचा आकार झालेला आहे. त्यानंतर छातीची घडी पण आपण टाकून झालेली आहे. त्यानंतर कमरेच्या बाजूने आपल्याला जी आपण छातीची घडी घेतलेली आहे साडेनऊ इंच, त्याचं अर्धा इंच कमरेच्या बाजूने माप टाकायचं आहे नऊ इंच. त्यानंतर हे पण पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आपल्याला आता टाकायचं आहे शो शोल्डरचं म्हणजे गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे इथं सव्वा दोन इंच. इथं सव्वा दोन इंच गळा रुंदी टाकलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला गळ्याची पूर्ण उंची घ्यायची आहे दहा इंच आणि बॉटम साईडने अडीच इंच. जर तुम्हाला डीप गळा हवा असेल तर तुम्ही तीन साडेतीन इंच पण इथे घेऊ शकता, म्हणजे या साईडने असं वाढवायचं, बॉटम साईडने, वरच्या बाजूने वाढवायचं नाही. त्यानंतर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि जो आपल्याला गळा घ्यायचा आहे गोल शेपमध्ये, नाहीतर मग पंचकोनी मटका गळा अशा प्रकारे तुम्ही गळ्याचे आकार देऊ शकता. तर इथं मी दिलेला आहे गोल आकार. तर हे बघा आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. तर आपण हा कट करून घेऊ. इथे मी गळा नंतर कट करणार आहे. तर हा आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपण फ्रंट पार्ट कटिंग कर म्हणजे काढणार आहोत. फ्रंट पार्टसाठी मी दुसरा पेपर घेतलेला आहे.
तर त्या अगोदर आपल्या एक साईडने अर्धा इंच आपली हुकलूक पट्टीसाठी एक रेष ओढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ही रेष ओढून घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे मी अर्धा इंच हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं आहे इथं. त्यानंतर आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. तर पूर्ण उंची आपली आहे साडेतेरा, त्यामध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचं आहे. फ्रंट बाजूला आपल्याला दीड इंच मिळवायचं असतं आणि बॅक पार्टला एक इंच मिळवायचं असतं. तर इथे मी घेणार आहे उंची पंधरा इंच. त्यानंतर समोरील बाजूने पण पंधरा इंच मार्क करून घ्यायचं आणि रेष ओढून घ्यायची अशी. तर इथं आपली पूर्ण उंची टाकून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे शोल्डर. आपण बॅक पार्टला शोल्डर घेतलं होतं सव्वा पाच इंच, तर तेच सव्वा पाच इंच जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे इथं हे सोडून आपल्याला सव्वा पाच इंच शोल्डर टाकायचं आहे. खालच्या साईडने पण सव्वा पाच इंच मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर मोंडा घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेपाच इंच. हे बघा, अशा प्रकारे मी इथं साडेपाच इंच मार्किंग केलेलं आहे. समोरच्या बाजूने पण साडेपाच इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही रेष ओढून घ्यायची, म्हणजे जे आपण माप घेणार आहोत मागे पुढे होणार नाही. तर त्यानंतर आपल्याला इथे टाकायचे टाकायचे आहे छातीची घडी. तर इथं छातीची घडी आपल्याला आलेली आहे साडेनऊ इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचं आहे. म्हणजे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते सोडून आपल्याला साडेनऊ इंचावर मार्किंग करायचे आहे. म्हणजेच आठ इंच आपलं चौथा भाग आणि हा दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन. त्यानंतर आपल्याला मोंढा घ्यायचा आहे, सॉरी आपल्याला नंतर खालच्या साईडने कमर टाकायचं आहे. तर आपण नऊ इंच कमर इथे टाकलेलं होतं पाठीमागच्या बाजूनी, तर सेम इथून इथे पण तेच टाकायचं आहे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. तर आपली ही दीड इंचाची शिलाई मार्जिन झाली. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे मोंडा. मोंडा पुढील बाजूचा एक इंचाचा टाकायचा आहे आणि मागील बाजूचा दीड इंचाचा. तर त्यानंतर आपल्याला इथे मोंड्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे.
असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे मोंढ्याला. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे गळा रुंदी, पुढची पुढील भागाची गळा रुंदी. तर आपण मागील भागामध्ये पण गळा रुंदी सव्वा दोन घेतली होती, तर इथे आपल्याला सव्वा दोन घ्यायची आहे. पुढची पुढील गळ्याची उंची आहे आपली सहा इंच. त्यानंतर बॉटम साईडने घ्यायचं आपल्याला अडीच इंच आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे आणि गळ्याला असा तुम्ही आकार देऊ घ्यायचा अशा प्रकारे गोल. तुम्ही प्रिन्सेस कटला पुढच्या बाजूने पानगळा पण घेऊ शकता, नाही तर पंचकोनी गळा पण घेऊ शकता. तर इथे मी गोल गळा घेतलेला आहे. त्यानंतर तर इथं आपण उभा टक्स घेणार आहोत, जो आपली छाती छाती आहे बत्तीस इंचाची, तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच, त्यामध्ये आपल्याला प्लस एक इंच मिळवायचं आहे, ते होणार आहे नऊ इंच. आणि वरती आपल्याला शोल्डरच्या शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचं आहे, तर आपले होणार आहे साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचाचा आपल्याला इथे उभा टक्स घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे इथे साडेनऊ इंचावर मार्किंग करायचं. इथे मी साडेनऊ इंचावर मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आडवा टक्स कशा पद्धतीने घ्यायचा, तर छातीचा जो छाती आहे आपली बत्तीस इंच, बत्तीसचा दहावा भाग घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बत्तीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट दोन, तर आपल्याला इथे तीन पॉईंट दोनवर मार्किंग करायचे आहे आणि इथून आपल्याला साडेतीनवर मार्किंग करायची सेंटरमधून. इथे आपला हा फुल टक्स आलेला आहे ना, याच्या याच्या बरोबरीने आपल्याला इथे साडेतीन इंचावर इथून हुकलट हुकलूक पट्टीची जी आपण रेष ओढली तिथून ते इथपर्यंत आपल्याला साडेतीन इंच मार्किंग करायचं आहे. त्यानंतर ही रेष पूर्ण अशी ओढून घ्यायची, हे बघा अशा प्रकारे. आणि आपला जो प्रिन्सेस कटचा आकार असतो तो इथे देऊन घ्यायचा आहे. हे बघा जो आपण एक इंचाचा मोंढ्याला आकार दिलेला असतो तिथपर्यंत आपल्याला प्रिन्सेस कटचा असा आकार देऊन घ्यायचा अशा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथे टक्ससाठी घे टक्ससाठी पॉईंट घ्यायचे आहे. तर इथं आपण दोन इंच घेणार आहोत. त्यानंतर उभा टक्स घेणार आहोत आपण इथून दोन इंचावर. हे बघा इथून जे आपण तीन पॉईंट दोन माप घेतलेलं होतं आडवा टक्स, तिथून आपल्याला इथे दोन इंच घ्यायचं आहे आणि उभा पण दोन इंच आणि आडवा टक्स पण दोन इंच. त्यानंतर जो आपला प्रिन्सेस कटचा आकार असतो तो आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. हे बघा हलक्या हाताने असा तुम्ही आकार देऊ शकता. हे बघा अशा प्रकारे तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपले हे कट होणार आहे एवढं. जर आप जेवढे आपण हे दोन इंच घेतलेलं आहे माप, हे आपलं कट होऊन जाणार आहे. तर तुम्ही म्हणणार माप आता कमी होईल, तर तेच माप आपण आपल्याला इथे कमरेच्या बाजूने वाढवायचं आहे. तर कमरेच्या बाजूने आपण इथे दोन इंच घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने आपल्याला मोंड्याच्या साईडने एक एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, कारण की आपला जो हा टक्स असतो ज्यावेळेस आपण शिलाई मारणार दोन्हीकडनं आपले अर्धा अर्धा इंच जाणार आहे. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपण शिलाई मारणार आहोत. तर आपला अर्धा अर्धा इंच जाणार आहे, त्यासाठी आपल्याला इथे एक्स्ट्रा एक इंच घ्यायचं आहे. हे बघा, मी डॉट डॉट दिलेला आहे ना, इथे आपली इथे ही शिलाई जाणार आहे, त्यामुळे इथली आपले जे कापड जाणार आहे ते आपण त्यामुळे इथे एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर हे दोन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे दोन इंच इथे घेतलेलं आहे आणि हे प्रिन्सेस कटचं आपलं पॅटर्न रेडी झालेलं आहे. तुम्हाला समजलंच असेल मी अशा आशा करते की पूर्ण उंचीमध्ये आपण दीड इंच मिळवतो प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. नंतर शोल्डर टाकलेला आहे मी सव्वा पाच इंच पूर्ण शोल्डर आणि मोंढा घेतलेला आहे साडेपाच इंच, गळा रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन इंच, गळ्याची पूर्ण उंची आहे सहा इंच. त्यानंतर जो छातीचा चौथा भाग असतो तो टाकून आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन इथं घेतलेला आहे. त्यानंतर हे एक एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि आपण खालच्या उभा टक्स घेतलेला आहे साडेनऊ इंचाचा. त्यानंतर आडवा टक्स इथं घेतलेला आहे तीन पॉईंट दोन आणि तिथून आपल्याला इथून सेंटरमधून आपण इथे घेतलेला आहे साडेतीन इंच. इथे आपण आडवा टक्स घेतलेला आहे दोन इंचाचा आणि उभा टक्स घेतलेला आहे दोन इंचाचा आणि प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला कमरे कमरेच्या बाजून इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि इथून ही तिरकस रेष ओढून घ्यायची. तर हे पण आपलं असं कट होणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एवढं कट होणार आहे. तर मी आता हे कट करून घेते.
तर बघू शकता इथं आपलं प्रिन्सेस कटचं फ्रंट पार्ट पण रेडी झालेला आहे. तर हा आपला फ्रंट पार्ट झालेला आहे आणि हा बॅक पार्ट. तर दोन्ही पार्ट आपले झालेले आहेत. तर बाय बाहीची कटिंग मी ऑलरेडी चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जाऊन आपण तुम्ही बाहीची व्हिडिओ बघू शकता. तर इथे मी आपलं हे बत्तीस साईजचं पेपर पॅटर्न रेडी झालेलं आहे. तुम्ही असंच्या असं ब्लाऊज पीसावर ठेवलं, कटिंग केलं तर खूप सुंदर असं परफेक्ट ब्लाऊज येणार आहे. कुठेच तुमचं चुकणार नाही, ही शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स देखील करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.